नमस्कार मी वैशाली विचारे कल्याणवरून आणि आज आपण आलो आहोत बदलापूरमध्ये बदलापूरमध्ये अ वनिता कासारे आहेत त्यांना किती काय काय आजार होते आणि त्यांनी कशासाठी का घेतलं रियान ज्यूस आणि त्यांना काय फरक पडला त्यांची मुलगी आहे नेहा आपल्याला सांगणार आहे नेहा तुझ्या मम्मीला काय काय फरक आला तुझ्या सांग तुझं नाव काय मी नेहा आहे माझ्या मम्मीला खूप चांगला रिझल्ट आला आहे माझ्या मम्मीला खूप जास्त त्रास होता मोशनचा पण खूप त्रास चालू होता तिने रियान्सची बॉटल घेतली आणि त्याच्यानंतर इतका छान इफेक्ट आहे की आता तिला अजिबातच काहीच त्रास नाहीये त्याच्यानंतर माझ्या सासू सासऱ्यांनी सुद्धा रियान्स चालू केलं त्यांना खूप जास्त जॉईंट पेनचा त्रास होता आता त्यांना अजिबात जॉईन पेनचा त्रास नाहीये म्हणून रियांश खूप जास्त इफेक्टिव्ह आहे आणि सासऱ्यांना त्यांना सुद्धा होता त्यांना डायबिटीस साठी पण खूप चांगला इफेक्ट आलेला आहे आणि सध्या नेहाचा विचार आहे की तिच्यासाठी पण घ्यायचा आहे तिला कसलाही